आपण या शहराचे सुज्ञ मतदार आहात. मतदार म्हणून मतदाना दिवशी आपण आपल्या कर्तव्याचं जरूर पालन करा. मतदान करा आणि या शहराच्या सर्वांगीण विकासाचे आपण सर्वजण शिल्पकार व्हा. लक्षात ठेवा, यावेळी देखील तुम्हाला चार मतं नोंदवायची संधी आहे. मतदान प्रक्रिया त्यामुळे एरवीपेक्षा थोडीशी वेगळी असणार आहे. ती जरा आपण समजावून घेऊया. आपण नेहमी पोलिंग बूथ समोर उभे राहून मतदान करतो. त्यामध्ये एकाच मतदान पत्रिकेवरती एक किंवा अनेक मतदान यंत्रांवर आपण मतदान करता. त्यात काही बदल नाही. बदल फक्त मतदान यंत्रावरील मतपत्रिकेत असणार आहे. चार जागांसाठी मतदान करायचं असल्याने मतपत्रिकेत यावेळी अ, ब, क, ड यानुसार चार वेगळ्या रंगानं त्या चार जागा दर्शवल्या असतील. जसं अ पांढरा रंग, ब फिका गुलाबी रंग, क फिका पिवळा रंग आणि ड फिका निळा रंग. प्रत्येक जागेकरता वेगवेगळ्या उमेदवारांची नावं आणि त्यांच्या पक्षांची चिन्ह असतील. प्रत्येक जागेसाठी आपापल्या पसंतीच्या उमेदवाराला मत द्यायचं आहे. ते द्यायचं नसल्यास मतपत्रिकेवर प्रत्येक जागेसाठी नोटा म्हणजेच नन ऑफ the above, अर्थात कुठलाही उमेदवार नाकारण्याचा पूर्वीचा पर्याय उपलब्ध असणार आहे. मत देत असताना त्या उमेदवाराच्या नावा अथवा चिन्हासमोरील बटन दाबल्यावर त्या समोरील दिवा लागला असल्याची आपण खात्री करायची आहे. चार जागा म्हणजे चार उमेदवार, म्हणजे चार बटणं दाबल्यावरच बीप असा आवाज येईल आणि त्यानंतरच आपण आपली मतदानाची खोली सोडायची आहे. लोकशाहीने बहाल केलेला मतदानाचा पवित्र हक्क आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी बजावायचा आहे. त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने नेमलेले मतदान केंद्रावरील केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकारी सहकार्य करतील. लक्षात असू द्या, मतदान दिवस गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी, वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच. आजच आपला मतदान क्रमांक व मतदान केंद्र जाणून घ्या.
आम्ही स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकर भाजपासोबत. कमळाचे बटन दाबणार, भाजपाला निवडून देणार.